नमस्कार फॅमिली, तर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचाच स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर हा एक न्यू ट्रॅव्हल व्लॉग. तर आम्ही चाललो आहे भीमाशंकरला आणि घरातून आता आम्ही ऑलमोस्ट पोचलो आहे. घरातून आम्ही सकाळी साडेचारला निघालो होतो. तर अजून ट्वेंटी वन किलोमीटर्स बघू शकता, ट्वेंटी वन किलोमीटर्स फॉर्टी मिनिट्सचा डिस्टन्स आहे. ऑफिसचे कलिग्स आहोत आम्ही, ते दिसतीलच व्लॉगमध्ये पुढे. आम्ही थांबलो सध्या, कारण का कंटिन्यू आता साडेचार तास कंटिन्यू ड्राईव्ह झाला आहे आमचा. मी आता कॅमेरा करतो फ्लिप, कारण का खरोखर एकदम मस्त असा ग्रीनरी आणि वरचा क्लायमेट, बाजूलाच एक छोटीशी नदी आहे बघा दिसत असेल याच्यातच. तर असं या लोकेशनला समोरच आपली गाडी रेस्ट मोडला. आणि मध्ये मध्ये मी ट्रॅव्हल शॉर्ट्स वगैरे घेतलेच आहेत, ते अपलोड करीनच, बट स्टार्ट राहिला होता म्हणून तो स्टार्ट आता करतोय इथूनच. तर लवकरच पोहोचणार आहोत. मोस्टली काय गाड्या गाड्या काय दिसल्या नाही इथे, पण आता एक गाडी जस्ट आमच्या मागून दिसते, व्लॉगमध्ये बघू शकता, एक गाडी गेलीच. तर असाच जो कनकेश्वरचा व्लॉग अपलोड केला होता नुकताच, तर त्याला जसा सपोर्ट केला, त्याला लाईक्स येत, तसेच ह्या व्लॉगला पण लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पुढे गेल्यावरती मी हा व्लॉग पुन्हा इथून कंटिन्यू करेन. तर आता आम्ही ऑलमोस्ट देवळाच्या जवळ आलो आहे. कल्पेश बघा इथं ड्राईव्ह करते. कल्पेश ड्रायव्हिंग करताना मोटो जी पी सारखा ड्राईव्ह करते कल्पेश. बघा हसते बघा, पाठी रामू बसलाय आरामात, प्रिन्स शेट पण बसलेत. तर आता इथून सहा किलोमीटर आहे अंतर टोटल. आणि इथे आता येऊन रोड बरा वाटते, नाही तर आमचा almost seventy eighty kilometres road एकदम एक्सप्रेस हायवे शिवून भारी रोड होता. तर गव्हर्नमेंटला खरोखर विनंती, अशीच रोड ठेवा म्हणजे अजून लोक येतील. काय बरोबर ना?
बरोबर.
तर आता मी थोडा कॅमेरा करतोय फ्लिप, कारण का ग्रीनरी चांगली आहे आणि हीच ग्रीनरी बघायसाठी आम्ही पन्नास रुपये एंट्री पण भरली आहे. एंट्रीलाच बोलत की आपण फॉरेस्ट एरियामध्ये एंटर केला, त्यासाठी वन्यजीव दिसतील, त्याच्या तिकीटवर मी पाठी वा लिहिलेला आहे ते वाचला असा. तर अजून तरी वन्यजीव कुठला मला दिसला नाही, दिसला तर मी नक्कीच कॅप्चर करेन. तर आता लवकरच पोहोचूया देवळाजवळ, मग तिकडनं हा व्लॉग कंटिन्यू करू. आणि वन्यजीव फायनली दिसलेले आहेत, माकडं. आणि खरोखर चांगला असा ग्रीनरी आणि चांगला व्ह्यू.
पार्किंग. तर इथं समोर पार्किंग आहे, पार्किंग क्रमांक टू. जसं मी स्टार्ट केलं तर बोलत होतो पार्किंग टू, आणि आम्ही गाडी इथंच पार्क केले. आणि इथून आता बसेस आहेत जायसाठी. आता आम्ही परत या बसला बोर्ड करतोय, बघूया पुढे.
लावायचं भीमाशंकर महाकाल.
तर आम्ही पोहोचलो आता एंट्री पॉईंटला. इथून एंट्री मेन स्टार्ट होते. आता बघूया किती लाईन आहे, काय आहे ते पुढे जाऊन समजेलच. तर शेड्यूल. तर त्या सेक्युरिटीला एंट्रीला विचारला तर लाईन कमीच आहे. तर बघूया, आपल्याला दर्शन घ्यायचंच आहे, मग लाईनचा विचार नाही. माकडा बसलीत, मस्त एंट्री.
गौरी फुले.
अच्छा, आता आलोय ऑलमोस्ट देवळाच्या जवळ. समोरच प्रवेशद्वाराचा एक साईनबोर्ड, समोरच आपल्या बजरंगबलीचं मंदिर छोटासा बजरंगबली. जिथे जाऊ तिथं आपल्यासोबत माझ्या पाठी तर आहेच, की एक अनुभव देवाचा आहेच मला. तर आता लवकरच पोचू देवळात आपण. तर आता आपण आलोय मंदिरात, जाणार मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. देवाचं मंदिर सुंदर असा. तर लागलो आता आपण ॲक्च्युअल लाईनमध्ये, जसं मी आता दाखवलाच. आता आपण गाभाऱ्यात जाणार आहोत. गाभाऱ्यात शूट करून दिला तर ठीक आहे, नाहीतर मग आपण देवळाचा पावित्र्य राखून बाहेरनं शूट करणार आहे मी. तर बोला हर हर महादेव. हा जवळच एक पाण्याचा कुंड, तिथं एंट्री बॅन आहे. महादेवाची मूर्ती अशी मस्त आहे. बघा आता पाणी आणि मंदिर बघा, इथं कलश असा एकदम मस्त दिसतो इथून.
आज तर नाही,
माझ्या मागेच.
आम्ही इथंच घ्यायची दर्शन.
तर पावसात भिजून दर्शन घेतोय आम्ही. तर आमचं दर्शन घेऊन झाला आणि आम्ही आता मुख्य दाराच्या पण बाहेर आलोय. आणि कल्पेश आम्हाला काहीतरी पॉइंट दाखवायला चाललाय, तर आता आम्ही तिकडे चाललोय. तर कल्पेश आमचा लीडर पुढं पुढं. आणि बघा इथं आता एंटर करतोय मी. मस्त अशी कमान, जसा किल्ल्याचा एंट्री. तसंच ही आमची तीन माणसं जे पुढं चाललीत.
डेव्हलपमेंटचं काम बराचसा चालू आहे आजूबाजूला, अजून भरपूर डेव्हलपमेंट होतोय, कारण का लोक आता पण तीन चार बसेस आल्यात एकदम. बोल.
आम्ही पुढे नाही, तू मागे राहिला.
हां बरोबर, मी मागे राहिलो आहे, कारण का आपला व्लॉग काढायचा आहे पूर्ण, हा पॉईंट कवर करायचे आहेत, तर कॅप्चर करतो. तर आमचा नाश्ता वगैरे करून झाला आहे आणि पुन्हा आम्ही आता आलो आहे बस स्टँडला. आणि समोरच आहे आमची बस, जी आम्हाला सोडेल पार्किंगला. आणि पार्किंगवरून आम्ही आपल्या जाणार आहोत कारमध्ये, आणि कारमध्ये गेल्यावर आपला हा भीमाशंकरचा दर्शन पूर्ण होणार आहे. तिथे करू आपण हा आपला व्लॉग एंड. हॅलो फॅमिली, तर फायनली आम्ही मी पोचलो आहे घरी. सर्वांना ड्रॉप केला आणि मी फायनली आता पोचलो आहे आपल्या घरी. तर व्लॉग हा इथेच एंड करतोय. अ, मधी थांबायला नाही चान्स भेटला, कारण का भरपूर भरपूर पाऊस लागला होता आम्हाला येता येता. इवन आपल्याकडे पण पनवेलला एंटर केल्यापासून पाऊसच होता कंटिन्यू. सो मग आता इथे हा व्लॉग एंड करतोय. होप तुम्हाला हा व्लॉग नक्की आवडेल, अ, कारण का खूप चांगला श्रावण महिना आहे आणि खूप त्याच्यामध्ये देवाचं दर्शन एकदम जवळून, आणि मेन म्हणजे अ, माझ्यासाठी तरी माझ्या लाईफमध्ये हा चौथा ज्योतिर्लिंगाचं दर्शन मी घेतलं आहे. आणि पहिला ज्योतिर्लिंग असेल की, अ, ज्या ज्योतिर्लिंगाला मला हात लावायला भेटला, गाभाऱ्यात जायला भेटला, तर तो एक वेगळाच मुमेंट होता. खूप दिवसापासून माझी इच्छा होती जायची, अ, भीमाशंकर महादेवाला, अ, पाया पडायला किंवा त्या ती प्लेस, ती जागा अनुभवायला. तर आज तो स्वप्नच एक पूर्ण झाला आहे. तर अशा करून चार ज्योतिर्लिंग, अ, झाल्यात कंप्लीट. तर बघू, देवाचा आशीर्वाद राहिला तर बारा ज्योतिर्लिंग करायचा विचार आहेच आणि तो करू म्हणजे करूच. तर असाच तुमचा प्रेम सपोर्ट राहू द्या. व्लॉग आवडला असेल तर व्लॉग लाईक करा, शेअर करा, व्लॉग कमेंट्स करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये.